चिखल केला अवधूतने मस्तपैकी आणि काकी लावता ते पेंडे घेऊचे असतं. हा बघा अशी याची पद्धत आहे. एक घ्यायची अशी एकावर एक एकावर एक एकावर एक आणि बघा असे बांधायचे, असे घ्यायचे दोन हातात दोन, मी एका हातात कॅमेरा म्हणून असे घेऊन जायचे. ती का आणून दिला, मी थोडीशी आपली मदत केली.
हो हो केल्यान केल्यान बाबा मदत केल्यान.
व्हायच व्हायच एका म्हणतात पावसाचा आवाज. <laughs> आ भेटली छत्री भेटली. टाटा करा टाटा टाटा. हो ते बघा इकडे जाम चालू आहे, जे काढलेले आहेत ना चिखल केला अवधूतने मस्तपैकी आणि काकी लावता. हा आमचा सानू ता बघा मध्ये आता सानू बघ गो, आपण लावता आपला आणि काकी तर तिघं पण लावतात मस्तपैकी. सुभा का लावतात ते पेंडे घेऊचे असतं. हा बघा अशी याची पद्धत आहे. एक घ्यायची अशी एकावर एक एकावर एक एकावर एक आणि बघा असे बांधायचे, असे घ्यायचे दोन हातात दोन, मी एका हातात कॅमेरा म्हणून असे घेऊन जायचे. हे बघा असे घेऊन जायचे. सावकाश सावकाश सावकाश. हे येतात
ठेव
येते मग परत एकदा.
धर, ते खाली ठेव फक्त, काय करू नको, खाली ठेव ते आत नको आता हे.
काय करू,
ठेव ठेव असू
माझ्या फक्त हातात चिखल लागलो, लागान चिखल लागान काय हरकत नाही.
धू धू पाणी आहे ना धू. आपल्या पेंडी होत ना.
हा बघा ती का आणून दिला, मी थोडीशी आपली मदत केली.
हो हो केल्यान केल्यान बाबा मदत केल्यान.
वाच वाच बघा का बैल धुतात वाच मस्त चिखल काढूचो असता त्यांचो. धुवून झाले बघा आणि आता चालले. आवाज बघा काय आवाज <laughs> आवाज बघा काय आता तो हा काय पाऊस इलो इलो एका म्हणतात पावसाचा आवाज. <laughs> आ भेटली छत्री भेटली. हो कसलो इलो तो बघ, कसलो आवाज खायना येतो तो माहिती आहे. अरे रे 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 हो कसलो इलो बघा. आ आवाज काय नाही इलो हे तकडनाच लावनाच मिळवलं मिळवलं मिळवलं. अरे वा ना पाऊस जाम पडताय बघा आजूबाजू, बाप रे बाप जाम पाऊस पडता. आणि आमका लांबनाच आपलो आवाज येतो, तुमका दाखवीन मी कसलो आवाज येतो तो, धाप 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 असो. आणि आता कसलो लागता तो बघा, बाप रे बाप खंय उभो येतो बघा मी. आणि मग असं मस्त असं लागलो पाऊस, बाप रे बाप. अरे सरीवरती हा पाऊस म्हणा लागता आणि वाट जाता पटकन, पण तरी पण. आणि ते घेतलं नाही ना आता इकडे बालुकाने बघा ट्रॅक्टर चालू केला ना. आणि इकडचे दोन वापे जरा करूचे आहेत चिखल, आणि बाकी सगळे इकडे घालतात. वाईट झाला ना पाऊस येता सरीवर म्हणून काय वाटत नाही, येता जाता. आणि दोघा लावतात बापू, आणि बाकी सगळे तिकडे ती बघा. आपण तेकडनं इलाव.
चांगला गाणं.
अरे होय ठेवतोय तू तो तोंड बंद कर, तर तोंडात चिखल जातलो बघा. दातो मारतात बघा, डिपरा बिपरा असतात ना ती अशी ह्यावून जातात बघा, एका दातो म्हणतात. आता वजनासाठी बसला वर हलक्या फुलक्या.
तू बसता काय? तू बसते.
ते दातो आता सोडल्या नाही, आता हे बघा चालले ते बैल.
हा ना जा, ना जा. जड उठ मेलस. चौकात जा.
लय हलको हा,
हलको कसलो
जड हा जड.
बघ.
हा लावा तुम्ही लावा, तुमचा कमी काम करा.
काम करायचं बरोबर काम तुझं.
आणि ह्या तुमका जर मच्चा कोण दिसत नसत ना, याची डुप्लिकेट हा समजलात ना, त्याची डुप्लिकेटच ती आहे. पाठीमागे ना दादा पकडला ना तिकडचो, तो एक लावता त्यांचो, दोन लावून ते घरात जातात ते. आपण आता पुढे जाऊया. चला टाटा करा, टाटा टाटा. कसे बसतात ते, त्यांचं लोखंडी जातो हा, तो लाकडाचो होतो. हो मग बघा आता एक तेवढं धरून आता ह्यो धरता, आता एवढं करणार आणि घरात जाणार, बरोबर ना आता? चला आता आपण घरात जाऊया. चला बरोबर टाटा सुभादा.
हो जा रे स्वामी.
चले त्यांचं एवढं हे करतील आणि हे पण जातील आता घरात लावून. चले अवधूत. त्या दिवशी आमचं त्या दिवशी आपण ह्या काकांचो व्हिडिओ बनवलेला.
काढलं बरं केलं.
हो
घेतले आणि घेतले आणि त्या दिवशी करतो ना.
नमस्कार मित्रांनो, आता आपण मस्त इकडे इलेला शेतात, चोरांच्या या साईडच्या शेतात इलेला, बरोबर ह्याच्या शाळेच्या खाली आहे यांची शेतं इकडे या साईडची. आणि तिकडे आपण इलेला आणि आपण आता व्हिडिओ काढलेला त्यांच्या सगळ्यांकडे जाऊ गेला थोडं थोडं, आणि तुमका मी टाकेन तसो जसं जसं गेलो तसं. आपण जेव्हा इलाव ना तेव्हा सगळेजण हे करत होते, म्हणजे नांगरत होते आणि त्याच्यानंतर मग ते चिखलाची तयारी चालू होती सगळ्यांनी. नंतर मग जसं आपण थोडं थोडं गेलो आणि रिटर्न जेव्हा येताना ना सगळेजण लावत होते लावणी, तसं आपण रिटर्न आलो प्रत्येकाच्या शेतात. तशी अशी लावणीचा आपण व्हिडिओ काढला आहे. तर तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.